Preview.
नाही. उलट त्यांनी आमची सत्तावीस क्रमांकचा जो प्रभाग आहे, जिकडे आमचे सिटिंग नगरसेवक आहेत कैलाश गायकवाड, त्यांची सीट ते मागत होते. आम्ही म्हटलं आमच्या या प्रभागामध्ये तिन्ही नगरसेवक आहेत, सिटिंग नगरसेवक आहेत, आम्ही ही काही सीट देऊ शकत नाही. पण त्यांनी आग्रह होता. मग त्याच्यानंतर ते म्हणले आम्ही तुम्हाला कळवतो. त्यांनी कुठल्या प्रकारचा आम्हाला निरोप दिला नाही. आणि आज सकाळी आम्ही टीव्हीवर आता बघितलं की त्यांनी युती तोडली म्हणून असं जाहीर केलंय. आम्ही आता त्याच्यामुळे तयारीला लागलोय आणि आम्ही नक्कीच पुढचे जे सदतीस वार्ड, आम्ही पन्नास वार्डाची आमची तयारी झाली होती, पन्नास वार्डाचे आम्ही रिफॉर्मही आज तयार करून ठेवले होते. आता हे सदतीस वार्डाचे आम्हाला रिफॉर्म तयार करावे लागतील, वार्डाचे उमेदवारही तयार करावे लागतील आणि आम्हाला लढायची तयारी आहे. पण हा त्यांचा अंतर्गत वाद काल लक्षात आला असं की त्यांनी आम्हाला सांगतो, त्याच्यानंतर त्यांच्या अंतर्गत वाद जे आहेत ते वाद सगळ्या तुम्ही पण चॅनलवर सगळीकडे कव्हर केलेले आहेत. त्या वादामुळे त्यांनी ही युती शिवसेनेने त्यांच्या स्वतःच्या अंतर्गत वाद आणि स्वतःचे वैयक्तिक उमेदवार ऍडजस्ट करण्याकरता ही युती तोडली.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमची ताकद वाढली आणि आम्ही काही करू शकतो म्हणून तुमचा अहंकार वाढला आणि त्या अहंकारानं ही युती तोडली आहे.
असा जर आमच्यामध्ये अहंकार असता तर काल आम्ही सदोतीसचा त्यांना प्रस्ताव दिला नसता. त्यांनी सांगितलेले सात वार्ड आम्ही वाढवून दिले, आमचे चांगले वार्ड सिटिंग वार्ड आम्ही त्यांना दिले. तिकडे आमचे नगरसेवक होते, मोहन साळवे असतील किंवा अप्पू हिवाळे असतील.
पण तुमचा अहंकार इतका वाढलेला आहे की तुम्ही आम्हाला कमी जागा दिल्या, हे शहर आमचं होतं, आमची ताकद होती, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सीएम डीसीएमने हस्तक्षेप करून तुम्ही गुमाने बोलत,
असं काही नाहीये. आम्ही जर तसं नसतं तर आम्ही लेखी स्वरूपात त्यांना का दिलं? आणि तुम्ही जर ती वाचली आधी तर त्यांना चांगले सगळे सिटिंग वार्ड आमचे आम्ही त्यांना दिलेले आहेत. आज मोहननाथ साळवे आमचा सिटिंग नगरसेवक आहे, अप्पू हिवाळे आमचा सिटिंग नगरसेवक आहे. हे सगळं असताना आम्ही त्यांना ते वार्ड ऑफर केले होते. पण त्यांचा आग्रह जो होता तो आमचा कैलाश गायकवाड म्हणून एक आहे आणि एक वीस नंबरमध्ये त्यांना या दोन वॉर्डसाठी त्यांचा खूप जिकडे ऑलरेडी आमचे सिटिंग नगरसेवक आहे.
पहिल्या मीटिंग पासूनच त्यांच्या लक्षात येत होतं की तुमच्या डोक्यात काहीतरी चालू आहे आणि इतकंच नाही तर तुम्ही तुमच्या उमेदवाराला कामाला लावलं होतं आणि चर्चेमध्ये आम्हाला अडकवलं होतं असा आरोप आम-
असं त्यांचं म्हणणं आहे. आणि शिवसेनेला अंधारात ठेवलं.
असं काय हे बघा, तुम्हाला मी सांगतो, आम्ही तर एकशे पंधरा वार्डात सगळ्यांना काम करा म्हणून सांगितलं. त्याच्या मागचा उद्देश हेच होता की बा उद्या काय संधी कोणाला मिळेल, कुठला वार्ड सुटेल माहित नाही, त्याच्यामुळे त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांना कामाला लावलं होतं. आणि हा काही वैयक्तिक कोणाला असं नाही की तुला तिकीट कन्फर्म असं कोणालाच नसते. आमच्याकडे तर सगळ्या आता काल रात्री आमची यादी आली.
आता अजून थर्टी सेव्हनची तर यादी आमच्या हातात पडते.
त्यांचं म्हणणं असं आहे की ही
वैयक्तिक वैयक्तिक लोकांना ऍडजस्ट करण्यासाठी
त्यांनी वैयक्तिक लोकांच्या ऍडजस्टमेंटसाठी आज युती तोडलेली.
वैयक्तिक
घरची मंडळी, आपल्या घरातली मंडळी त्यांना ऍडजस्ट करायची आणि त्याच्याकरता त्यांनी युती तोडली.
त्यांचं म्हणणं असं आहे की युती न करणं हे महागात पडेल असं ते वारंवार सांगत होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं आता कोणाला महागात पडणार?
एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणात कमी जास्त गोष्टी होत असतात, कोणाची परमनंट हे नसते. त्यांनी पण हे समजलं पाहिजे की आम्ही राजकारण करतो, तेही राजकारण करतो, त्यांनी पण काय समजुतीने घ्यायला पाहिजे होतं. मला सांगा, सिटीन तीन तीन नगरसेवक देणं हे आमच्यासाठी पण अवघड आहे ना. शेवटी आमचाही संघटना, आमचाही पक्ष आम्हाला चालवायचा आहे.
पुन्हा पुन्हा त्यांनी अहंकारावर बोट ठेवलेलं आहे तुमच्या.
अहंकार कोणाला हे तुम्ही रोज टीव्हीवर बघतात, मला दाखवायची गरज नाही, बोलायची गरज नाही.
आता भाजपची थेट लढत आहे.
ते कुठे कुठे बसून कारस्थान केले ते मला माहित आहे, तर निवडणुकीच्या तोंडावर बोलणार नाही आणि आरोपच केला.
स्थानिक नेत्यांना आवरा, मला तोंड उघडायला लावू नका.
स्थानिक नेते ठीक आहे,
भाजपची थेट लढाई आहे आता असं देखील.
नाही, पण चिखलफेक चिखलफेक कराल तर चिखलफेक होईल असा इशारा त्यांनी दिलाय आणि सावध केला आहे.
हा त्यांनी स्वतः ह्याच्यावर आत्मपरीक्षण करावं, आम्ही कशाला सांगायचंय. बोला डॉक्टर.
आता एक साहेब, या सगळ्या परिस्थितीनंतर युती तुटल्यानंतर तुम्ही किती जागांवर आता निवडणूक लढवणार आहात?
नाही, आम्ही आता तयारी करतोय. आम्हाला आता म्हणून तर मी थोडंसं मीडियाला म्हटलं होतं एक तासाने भेटतो, पण तुम्ही आग्रह धरला म्हणून मग आम्ही सोडून आलो काम. आम्हाला तर सगळ्या आता या सदतीस वॉर्डात उमेदवार पासून बी फॉर्म पासून सगळी तयारी करायची.
अवघे साडेतीन तास शिल्लक आहेत आता या क्षणापासून.
करू ना, करू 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 त्याला काय आमचे हे बघा, उमेदवार तयार आहेत, बी फॉर्म काय लिहायचा विषय आहे आणि त्यांना सांगण्याचा विषय आहे.
तोच आकडा काय?
सत्याऐंशी.
आम्ही
सत्याऐंशी साठी प्रयत्न करतोय आम्ही.
सत्याऐंशी साठी आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
पण आता फटका बसेल ना, युती तुटल्याचा फटका तर तुम्हाला बसेल ना आता.
हे बघा, दोघांनाही आहे, प्लस मायनस तर होणारच आहे.
अजूनही अजूनही काही आहे शक्यता?
आता ते जाहीर.
नाही आता काय त्यांनी जाहीर केलं, त्यांनी बी फॉर्म इश्यू करून टाकले.
ते म्हणतात तुम्ही फॉर्म आधी दिले म्हणून.
ते म्हणतात तुम्ही युती तोडली.
कोण? अरे अजून तर आमचे आमचे जे पन्नास आहेत त्यांचाही बी फॉर्म आम्ही दिलेला नाही अजूनपर्यंत.
असं आहे ते
आता आम्ही बारा वाजता सगळे इश्यू करणार आहोत.
ते म्हणतात तुम्ही तोडली, तुम्ही म्हणतात त्यांनी तोडली, एकमेकांवर आरोप.
साहेब एक लक्षात ठेवा, आम्ही सदोतीसची यादी लेखीमध्ये त्यांना दिलेली आहे ठरल्याप्रमाणे. आता तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस रात्री सदोतीस ठरली, सकाळी तुम्ही परत म्हणतात की आम्हाला तो कैलास गायकवाडचा पण पाहिजे, आम्हाला तो वीसचा पण पाहिजे, हे बरोबर नाही ना. जो आकडा ठरला त्या आकड्यावर आपण स्टिक राहिलं पाहिजे.
नाही, कसं आहे,
रोज एक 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 वार्ड तुम्ही वाढवत जाल. आणि मला सांगा, राजकारणात सिटिंग नगरसेवक ज्या पक्षाचा असतो किंवा एखादा सिटिंग आमदार असला तर तो सोडणं हे एथिकली करेक्ट आहे का, एवढं सांगा.
बरोबर आहे. तुम्ही म्हणतायत रात्री त्यांनी तुम्ही प्रस्ताव दिला त्यांना, त्यांनी काही बदल सांगितले आणि त्यांनी दिवसभर वाट पाहिली, मात्र तुमच्याकडनं निरोपच नाही आलेला आहे.
हा, असं नाही आहे. त्यांचं आमचं बोलणं झालं, त्याच्यातही एक बदल करून आम्ही त्यांना दिला, सदोतीस करून दिले. त्यानंतर परत आठ नंबरमध्ये हा नको हा पाहिजे, अकरा नंबरमध्ये हा नको हा पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या वैयक्तिक त्यांचे मंडळींचा त्यांना वॉर्ड सेव्ह करण्याकरता हा नको हा, हा नको हा, असे त्यांनी चार प्रस्ताव पाठवले.
साहेब, एक
म्हणजे घरातल्याच लोकांना ऍडजस्ट करता येत नाही.
येस,
साहेब साहेब युती तुटली, चांगलं झालं का अडचणीचं ठरलं?
नाही, अडचण दोघांसाठी आम्ही मित्रपक्ष आहोत, आम्ही शेवटी सत्तेत एकत्र आहोत. आज आम्हाला प्रचार करताना पण आम्ही प्रचारामध्ये आमच्या विकासाच्या मुद्द्यावर, या शहराच्या विकासावर आम्ही
ते म्हणतात ही मैत्रीपूर्ण लढत असणार आहे, आम्ही आता थेट लढणार आहोत, त्याच्यात कसं उत्तर देणार आहोत?
सावे साहेब,
ठीक आहे ना, करू ना, त्याच्यात काय आहे.
सावे साहेब,
हे बघा, आम्ही विकासावर लढणार आहोत, आम्हाला काय याच्यात राजकारण नाही. आम्ही शहराचा विकास, येणारं शहर जे डीएमआयसी मध्ये आज बावन्न हजार कोटीचे उद्योग येत आहेत, येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये युवकांना, बेरोजगार युवकांना संधी मिळावी, हे शहर विकसित कसं करता येईल त्याकरता त्याच्यावर आम्ही मेनली काम करतो.
अखेरचा युती त्यांनी तोडली असं तुमचं म्हणणं आहे?
शंभर टक्के त्यांनी तोडली, त्यांनी आम्हाला अंधारात ठेवलं, त्यांनी बी फॉर्म इश्यू करायला सुरुवात केली.
सावे डॉक्टर साहेब काहीतरी बोलायचं होतं. डॉक्टर साहेब,
नाही, एक मिनिट सावे साहेब, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी या युतीसाठी प्रयत्न केले, तर त्यांनी उपमुख्यमंत्र्यांचं ऐकलं नाही की तुम्ही मुख्यमंत्र्यांचं ऐकलं?
आम्हाला जो आकडा त्यावेळेस दोघांनी ठरवला तो सदोतीसचा आकडा होता, ते सदोतीस आम्ही आकडा त्यांना तयार करून पाठवला. त्याच्यानंतर त्यांनी नवीन नवीन रोज एक मागणी करून हे केले.
डॉक्टर साहेब तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं.
याचे परिणाम
डॉक्टर साहेब,
संभाजीनगर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं आत्ता सकाळी नऊ वाजता जाहीर करण्यात आलं युती तुटलेली आहे. खरं तर हे आमच्यासाठी अनपेक्षित गोष्ट होती आणि आमच्यासाठी हा धक्काच. युती व्हावी म्हणून वारंवार आम्ही प्रयत्न केले, दहा बैठका झाल्या आणि अठ्ठावीस तारखेला रात्री अठ्ठावीस तारखेला रात्री माननीय मुख्यमंत्री साहेबांचे ओ एस डी राजेंद्र साबळे यांच्या मार्फत आम्ही तिथं तीन तास चर्चा केली आणि त्या बैठकीमध्ये जो काय डिफरन्स होता दोन चार वार्डाचा, ते तो डिफरन्स माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर टाकला, त्यांनी उपमुख्यमंत्री साहेबांच्या कानावर टाकला आणि एक आकडा ठरला सदोतीस अठ्ठावीसच्या रात्री आणि तोच आकडा ठरलेला आम्ही काल त्यांना प्रस्ताव दिला, साधारण बारा एकच्या आसपास दिला असेल, एक दोनच्या आसपास. पण संध्याकाळी वाट पाहिली, रात्री वाट पाहिली, त्याच्यातून त्यांनी काही आम्हाला प्रतिसाद उत्तर दिलं नाही आणि आता सकाळी एकदम ही युती तुटली जाहीर केलं. आता युती तुटल्यानंतर आम्हाला तर लढाई करणंच आहे, म्हणून आमची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडून अजून एकही बी फॉर्म दिलेला नाही, पन्नास बी फॉर्म आम्ही तयार केले होते आणि उरलेले जे सदोतीस जागा आम्ही लढणार आहोत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही लवकरात लवकर आमच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलंय, त्याच्या माध्यमातून आम्ही बी फॉर्म पाठवणार आहोत.
सगळे आमचे प्रमुख येत आहेत, आम्ही.
आणि एकंदरीत युती तुटणं या शहरासाठी युतीची गरज होती, पण शिवसेनेच्या माध्यमातून युती तुटली, जे होईल ते आम्ही तयारी चांगली करू.
आता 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 कोण मोठा होईल, कोण मोठा राहील आता?
मोठा होईल हे जनता जनार्दन हुशार आहे, मतदार हुशार आहे, मतदार ठरवेल या शहराला विकास कोण करू शकतं आणि विकासासाठी नक्कीच आम्हाला खात्री आहे की भाजप येईल.
पोस्ट इलेक्शनचे सगळे पर्याय खुले आहेत ना?
हा,
नाही नाही पोस्ट इलेक्शन सगळे
पोस्ट इलेक्शन तर नेते निर्णय घेतील, पोस्ट इलेक्शन तर परत युती होईल, त्यात काही सांगायची गरजच नाही.
या- याचे परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल, म्हणजे वरती पण युती आहे अशा पद्धतीने ते तुम्हाला आव्हान देतात.
नाही, वरच्या युतीबद्दल आम्ही काहीच बोलणार नाही. आम्ही शहरापुरते बोलतोय, शहरापुरतेच बोलणार आहोत.
मी म्हटलं ना, ते आमचे मित्र पक्ष आहेत वरती शहरातच. आता नगरपालिकेमध्ये पण आम्ही अनेक ठिकाणी वेगळे वेगळे लढलो.
वर युती आहे.
नाही, तुम्ही मित्र म्हणताय, ते मात्र आता शत्रूच्या भूमिकेत आहे.
हा, ते थेट तुमच्याशी लढत आहे आता.
ठीक आहे ना, त्यांना शत्रू ते शेवटी मुख्यमंत्री ठरवतील.
विषय विषय असा होता, प्रत्येक वेळेस त्यांनी प्रस्ताव बदलला. कारण माननीय पालकमंत्री एक सांगायचे, त्यांच्याच नंतर ऋषिकेश जयस्वाल एक सांगायचे आणि राजेंद्र जंजाळ एक सांगायचे.
खासदार साहेब खासदार साहेब वेगळे सांगायचे, जंजाळ साहेब वेगळे सांगायचे, त्यांच्याकडे
हा, ते तिन्ही तीन आणि खासदार साहेब वेगळे. खासदार साहेबाशी तुम्ही बोलता, मी काय, मी सुद्धा खासदार आहे. चौघांनी मिळून जर प्रस्ताव आम्हाला दिला असता, चौघाकडून एकच जागा आल्या असत्या, हे दहा बैठका सुद्धा झाल्या नसत्या आमच्याकडे. समजा आता प्रभारी अतुलजी आहेत, आम्ही सर्व बैठक घेत होतो आणि अतुलच्या माध्यमातून ते सांगत होते, आम्ही ऐकत होतो.
आम्ही सहा जण बसायचो, सहा जण
पण त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक प्रस्ताव द्यायला पाहिजे होता, तो प्रस्ताव आम्ही मान्यच केला असता. प्रत्येक बैठकीमध्ये माननीय पालकमंत्र्यांचा, नंतर ऋषिकेश जयस्वालांचं, नंतर राजेंद्र जंजाळांचं आणि एका बैठकीला खासदार साहेब होते. मी तो खासदार आहे म्हणे, हे घ्या, हे घ्या, ते घ्या, म्हणजे त्यांनी लिहून आणायला पाहिजे होतं, ते द्यायला पाहिजे होतं. ते कधीही झालं नाही. आणि शेवटची बैठक झाली, त्या बैठकीत जे ठरलं ते आम्ही त्यांना लिहून दिलं, बाबा हे तुम्हाला मागितलं, आम्ही दिलेलं आहे, त्याच्यावर मान्य करावं. आमच्या अध्यक्षाने दिलं, ते मान्य करायला पाहिजे होतं, ते तर केलंच नाही. आता युती तोडली त्यांनी.
दहा दिवसाची मेहनत वाया गेली.
की दोघांच्या भांडणामध्ये दुसऱ्याचा लाभ झाला तर त्याला जबाबदार.
दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होऊ देणार नाही, कारण इथला मतदार हुशार आहे आणि मतदार निर्णायक मतं देतील. मतदारांना कल्पना आहे की शहराच्या विकासासाठी जे आमच्या मार्फत जे काम होऊ शकतं, जे काम झालेलं आहे आणि जे होणार आहे ते मतदारांना कळतं, केंद्रीय लेवलला असेल किंवा राज्य लेवलला असेल. म्हणून मतदार नक्कीच आम्हाला आम्हाला
अहो, तेही सत्तेत आहे ना, पण तेही सत्तेतच आहे.
आहे ना. तर शहराच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचा खोडा येणार नाही.
भाजपला साथ देतील हे आम्हाला सांगतो.
Thank you sir, thank you so much. तुम्हाला शुभेच्छा,
धन्यवाद. आता बसा. हे चहा मागवली का?
साहेबराव हे बंद घेणार आहे वन टू वन नाही आहे ना.
तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला साडेतीन तास.
आम्हाला आम्ही यादी काढली ना मग.
आवाज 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 बंद होतो.
चला.
एक मिनिट.